आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अरविंद केजरीवाल आणि दिल्लीचे मुख्यमंत्री यांना सुप्रीम कोर्टाने अंतरिम जामीन मंजूर केल्यामुळे आम आदमी पार्टी नाशिक शहर आणि इंडिया आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे आनंदोत्सव, पेढे वाटप, फटाक्यांच्या आतिषबाजी आणि घोषणा देऊन "जेल के तारे तुट गए, केजरीवाल छूट गए" करत साजरा करण्यात आला. यावेळी आम आदमी पार्टीचे नविंदर सिंह अहलुवालिया, संघटन मंत्री अमोल लांडगे, नाशिक शहर अध्यक्ष सुमित शर्मा, योगेश कापसे, अमर गांगुर्डे, जगमेर सिंग खालसा, साहिल सिंग, रोहित पाटील, श्वेतांबरी आहेर, ॲडव्होकेट बाळासाहेब गटकळ, विकास पाटील, निर्मला दाणी, शांताबाई बनकर, आनंद पगारे, विश्वजित सावंत, विलास मोरे, शुभम पडवळ, प्रदीप लोखंडे, गिरीश उगले पाटील, गोरख मोहिते, कलविंदर सिंग गरेवाल, स्वप्नील घिया, अभिजित गोसावी, संजय कातकाडे, ॲडव्होकेट प्रभाकर वायचळे, अनिल कौशिक, अल्पाक शेख सोबतच महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे गटातील पदाधिकारी हर्षदभाई पटेल, बाळासाहेब बडवे, शैलेश सूर्यवंशी, सुनील निरगुडे आणि कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी कॉम्रेड महादेव कुडे, कॉम्रेड डॉक्टर रामदास भोंग यांनी देखील आनंदोत्सवात सहभाग नोंदवला आहे.